च्या वतीने या बालिकेवर जो अत्याचार झाला त्या घटनेचा मी निषेध करतो आणि दुसऱ्या या गोष्टीचा निषेध करतो, जे भारतामध्ये राहतात आणि पाकिस्तानचे गुण गातात या हरामखोरांना, या आपण भूमीमध्ये राहतो त्या भूमीचा जर स्वाभिमान नसेल तर मी आपल्या सर्वांच्या वतीनं अशी मागणी करतो की त्यांनी भारतात राहू नये, भारताचं मीठ सुद्धा खाऊ नये, त्यांनी पाकिस्तानमध्ये जावं. तुम्हाला जर वंदे मातरम आणि जनगण म्हणायची जर लाज वाटत असेल तर त्यांनी भारतामध्ये त्यांना राहण्याचा अधिकार नाही. मी बेलवाडी ग्रामस्थ आणि शिवप्रतिष्ठानच्या वतीनं, बेलवाडी शाखेच्या वतीनं या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि एकच सांगतो, अगर तुमको भारत में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा, अगर नहीं कहोगे तो चीर देंगे. एवढं बोलतो आणि मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बहीण गाडा बजही.